दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वसंत पंचमी दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा विठ्ठल सभागृहामध्ये संपन्न होत आहे. त्याची तयारी मंदिर समितीमार्फत करण्यात येत असून त्या निमित्ताने दिनांक तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीमध्ये परमपूज्य अनुराधाताई शेटे यांचे रुक्मिणी स्वयंवर कथा दुपारी चार ते सहा या वेळामध्ये श्री विठ्ठल सभागृहामध्ये सध्या संपन्न होत आहे. विवाह सोहळ्याचा मुख्य दिवस दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वसंत पंचमी हा असून त्या दिवशी सकाळी नित्यपूजा, सकाळचा महानैवेद्य पूजा आणि त्यानंतर शोभायात्रा पूजा अशा तीन वेळेस तीन पोशाख परिधान करण्यात येणार आहेत. त्यासाठी बेंगलोरचे सविता चौधरी यांच्या व्यापारी परिवाराकडून एक एक पोशाख व इतर दोन पोशाख इतर भाविकांकडून मंदिर समितीला प्राप्त झाले आहेत. दोन फेब्रुवारीपासून वसंत पंचमी असल्या कारणाने त्या दिवशीपासून उन्हाळ्याची चाहूल लागत असल्याने वसंत ऋतूचे आगमन होत असते. वसंत ऋतूपासून ते रंगपंचमीपर्यंत म्हणजे सुमारे पंचेचाळीस दिवस श्री विठुरायाला आणि श्री रुक्मिणी मातेला दैनंदिन पांढरा पोशाख परिधान करून त्यावर गुलाल टाकला जातो व रंगोत्सवाची सुरुवात केली जाते. या रंगोत्सवाची सांगता रंगपंचमी दिवशी होत असते. सोहळ्याचा मुख्य दिवस वसंत पंचमी दोन फेब्रुवारी असून त्या दिवशी सकाळी साडे अकरा ते बारा या वेळामध्ये अक्षता सोहळा संपन्न होणार आहे. पंढरपुरातील श्रीकृष्ण मंदिर चौफाळा आणि महाद्वार पोलीस चौकी महाद्वार चौक या ठिकाणी अक्षता वाटप ठिकाण करण्यात आले आहे. भाविकांना विवाह सोहळ्याचा दर्शन मिळावे व पाहता यावा यासाठी पंढरपुरातील मुख्य चौकामध्ये एल ई डीद्वारे थेट प्रक्षेपण करण्यात येणार असून भाविकांना आवाहन करण्यात येते की मंदिर आणि मंदिर परिसरामध्ये गर्दी न करता पंढरपुरातील स मुख्य चौकामध्ये एल ई डी मार्फत आपण विवाह सोहळ्याचा आनंद घ्यावा व त्या ठिकाणीच विवाह सोहळ्यामध्ये सहभागी व्हावे. विवाह सोहळा झाल्यानंतर देवास पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवून सदर नैवेद्य भाविकांना प्रसाद म्हणून अन्नछत्रामध्ये वाटण्यात येणार आहे. अन्नछत्र दुपारी बारा वाजल्यापासून ते संध्याकाळी सात पर्यंत अखंड चालू राहणार आहे. त्याचाही भाविकांनी लाभ घ्यावा ही प्रशासनामार्फत आपणास विनंती करण्यात येत आहे. रामकृष्ण हरी.